सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संविधान दिन साजरा करण्यासंदर्भात राज्य सरकारनं धोरणात्मक निर्णय घेतलेला असला तरी संविधान दिन साजरा करण्याबाबत मोठी उदासीनता दिसून येते. केवळ शासकीय पातळीवर हा दिवस साजरा केला जात असून संविधान दिन हा लोकोत्सव व्हावा अशी अपेक्षा प्राध्यापक दिनेश चिकुर्डे यांनी व्यक्त केली. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या संविधान दिन कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या वतीनं संविधान दिन साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून सुरू झालेल्या या समारंभात सुरुवातीला सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना संविधानाची शपथ देण्यात आली. योगेश पाटील यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक उमेश सावंत होते. विविध धर्म, संप्रदाय, भाषा, चालीरीती असतानाही सर्वांमध्ये एकात्मता उत्पन्न करणारं देशाचं संविधान आहे. या संविधानानं आपल्या देशात लोकशाहीला बळकटी दिली आहे, म्हणून त्याचं आपल्या जीवनात महत्त्व आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उत्तुंग प्रतिभेची ते साक्ष आहे, असं मत प्राध्यापक दिनेश चिकुर्डे यांनी व्यक्त केलं. अशफाक मकानदार, शिवाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले, कला शाखा प्रमुख स्वाती क्षीरसागर, एन व्ही गावडे, सुधीर कांबळे, अनिता कांबळे, सुरेश गस्ती, विशाल सानणे, सुनील वसावे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.